राहुल गांधींनी महाराष्ट्रात झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मतांची चोरी झाल्याचा दावा केला. त्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली. एकाच पत्त्यावर 80 मतदार राहतात, पण पाहणी केली असता ती एका बेडरूमची खोली निघाली आणि तिथे अशा प्रकारचे इसम राहत नसल्याचा आरोप त्यांनी केला. असे अनेक आरोप राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर केले. त्यानंतर निवडणूक आयोगाकडून पुरावे सादर करण्याचे पत्र राहुल गांधींना पाठवले. डिजिटल याद्या द्या, मतांची चोरी उघडी करतो, असे आव्हान राहुल गांधींनी यावेळी केले. राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला 5 प्रश्न विचारले. डिजिटल याद्या का देत नाहीत? CCTV का आणि कोणाच्या सांगण्यावरून डिलीट करता? मतांच्या यादीत घोटाळा का केला? विरोधी पक्षाच्या नेत्यांना का धमकवलं जातं? निवडणूक आयोग भाजपाची एजंट का झाली? महाराष्ट्रात 1 कोटी बनावट मतदार वाढल्याचा आरोप त्यांनी केला. त्या संदर्भात 300 खासदारांना घेऊन मोर्चा काढण्यात आला. पोलिसांकडे आंदोलनाची परवानगी मागितली असता परवानगी नाकारण्यात आली. तरीही सर्व विरोधकांनी निवडणूक आयोगाच्या इमारतीपुढे आंदोलन केले. त्याच्यामध्ये प्रियंका गांधी, समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव, ठाकरे गटाचे संजय राऊत आणि स्वतः राहुल गांधी यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. या सर्वांवर निवडणूक आयोगाची भूमिका काय असेल? मतांची चोरी आणि मतदार याद्यांमध्ये खोटी नावे असतील का? निवडणूक आयोग हे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करते का? सत्ताधारी हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करते का? असा प्रश्न समाजात विचारला जातोय.